नवापूर शहरातील चांगल्या रस्त्यासाठी होणाऱ्या कामाला नागरिकांचा विरोध. नवापूर शहरातील महाराणा प्रताप चौकाजवळचा रस्ता चांगल्या स्थितीत असतानाही त्याच ठिकाणी नवीन रस्ता बनवण्याच्या नगरपालिकेच्या निर्णयाला स्थानिक नागरिकांनी जोरदार विरोध केलाय. या रस्त्याची दुरावस्था नसतानाही त्यावर पुन्हा काम करणे म्हणजे सार्वजनिक निधीचा अपव्यय आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. शहरातील इतर अनेक भागांमध्ये रस्त्यांची खरोखर दुरावस्था झाली आहे, त्या ठिकाणी हा निधी वापरला जावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आज एकवीस ऑगस्ट रोजी नागरिकांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांना निवेदन दिले असून या अनावश्यक कामाचा प्रस्ताव मागे घेण्याची विनंती केली आहे. या निवेदनावर परिसरातील अनेक रहिवाशांनी सह्या केल्या आहेत. त्यामुळे नागरिकांचा या कामाला असलेला विरोध स्पष्ट दिसून येतो. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज अ, महाराणा प्रताप चौकातली आम्ही सगळं नागरिक इथं सी ओ साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. महाराणा प्रताप चौकापासून तर थेट नदीपर्यंत एक अ, रस्त्याचे काम निविदा मंजूर झालेली आहे. त्या निविदेनुसार ब्याण्णव लाखाच्या असं काही ते काम मंजूर झालेलं आहे. त्या कामाच्या आमच्या नागरिकांचा असा आक्षेप आहे की तो चांगल्या कंडिशनचा रस्ता त्याला आणखी चार चार इंची लेअरची असं काहीतरी कोटिंग करून ते ब- बनवत आहे. चांगल्या रस्त्याला बनवणं म्हणजेच शासनाच्या निधी व्यय करण्याच्या सारखा आहे तो. त्या निधीवरती त्या निधीला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी वर्ग करावा आणि आमचा रस्ता चांगल्या स्वरूपातला आहे, त्या रस्त्याला फक्त काही ठिकाणी दोन चार खड्डे पडलेले असतील, तो कमी किमतीमध्ये बनू शकतो आणि त्या रस्त्याला आणखी जीवन आहेच, अशी आमची मागणी होती. ती सी ओ साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. ते ते ती मा तो रस्ता रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी नागरिकांची. आणि असे निवेदन देण्यात आलं तर सी ओ साहेबांनी सकारात्मक असा आमच्याला प्रतिसाद दिलेला आहे. ते संबंधित इंजिनियरांशी बोलून आणि प्रत्यक्ष तिथं त्या भागाला भेट देणार आहेत. आम्ही साहेबांचे त्यासाठी आभार मानलं. धन्यवाद.